आमदार प्रसाद लाड यांचा एआयद्वारे खोटा आवाज, बीडमध्ये पत्र आणि बोगस सहीने तीन कोटी वीस लाखांचा घपळ. गोपीचंद पडळकर मराठवाड्यात आल्यास तोंडाला काळं फासू, वंचित बहुजन आघाडी आक्रमक. चैन स्नॅचिंग करणारे आरोपी जेरबंद, तीन गुन्हे उघड करून लाखोंचा मुद्देमाल केला हस्तगत, सांगली एलसीबीची कारवाई. बुलढाणा येथे शिक्षकाने रागवलं म्हणून दहावीच्या विद्यार्थ्याने चिठ्ठी लिहून संपवलं जीवन. समडोळीत गटारीत सापडले स्त्री जातीचे मृत अर्भक, पोलिसांकडून तपास सुरू. मोहन वनखंडे समर्थकांची मिरजेत शक्तीप्रदर्शन बैठक, आगामी निवडणुकांसाठी एकजुटीचा निर्धार. पक्षात असताना उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना छळलं, आता ते मातोश्रीचा एक भाग देणार का? नारायण राणेंचा खोचक सवाल. शक्तीपीठ महामार्गावरील विरोध भोवला, खासदार विशाल पाटलांसह पन्नास जणांवर गुन्हा दाखल. संत एकनाथ महाराजांचा पालखी सोहळा संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात विसावला. झाड तोडल्यास पन्नास हजारांच्या दंडाचा निर्णय मागे, सुधीर मुनगंटीवार सरकारवर भडकले.